हे आहे मूली, मूली का पराठा. आज दीदी बोलेगी मूली का पराठा. व्हिडिओ काढते. मुळाला फ्राय करून घेतलेला आहे कालच. बसून खावा की. आणि इथे आपलं चाललेलं आहे सँडविच. <laughs> काय हसताव काय? आणि हे ह्यानी चाय बनवलंय बघा, दुधाचं चाय, या प्यायला. इथे चाय. <laughs> काय म्हणताय? हा, आणि काय बनवायचंय मला? पालक झालंय तिकडे, पालक थंड होत आहे माझं. आणि दीदी आणि भैया तिकडे बसलाय, काचेत ना दिसतोय. आणि इथे पोछा मार. हे आमची दीदीची टीव्ही किती छान नाही वाटत ना आमचा पालक पनीर. नाही बघ, झालाय. आ ओ, या आधी नाश्ता करून घ्या, काढते सँडविच. आमचा काढते मी, मी व्हिडिओ बनवते. <laughs> आमचं आज संडे स्पेशल आहे आमचं सँडविच. आणि नंतर बनवायचं आहे मला हे काय, हे पीठ आहे. आणि हे आहे मूली, मूली का पराठा. आज दीदी बोलेगी मूली का पराठा. व्हिडिओ काढते. मुळाला फ्राय करून घेतलेला आहे कालच. बसून खावा की. आणि इथे आपलं चाललेलं आहे सँडविच. <laughs> काय हसताव काय? आणि हे ह्यानी चाय बनवलंय बघा, दुधाचं चाय, या प्यायला. इथे चाय. <laughs> काय म्हणताय? हा, आणि काय बनवायचंय मला? पालक झालंय तिकडे, पालक थंड होत आहे माझं. आणि दीदी आणि भैया तिकडे बसलाय, काचेत ना दिसतोय. <laughs> आणि इथे पोछा मार. हे आमची दीदीची टीव्ही किती छान आहे. आणि आता मी हे बघते झालाय का सँडविच. नाही झालाय अजून. काय मग तेच तर काढलं नाही अजून, झालं नाही. हा लाईट पेटेल तेव्हा. चला बाबा पटापट. आणि हे बटर. एसी चालू आहे आमचं, म्हणून आम्ही आज खिडकी बंद केलेली आहे. आज एसी मध्ये नाश्ता चालू. दीदी येईन तर सांगेन, काही खरं नाही. चला बाबा, पाच पराठे, मुळीचे पराठे बनवायचे आहेत आणि बनवायचं आहे पालक पनीर. ओ, नाश्ता करून घ्या ना आधी. त्यांना सांगते, भैया बघितलं व्हिडिओ बनवतो. हे तुम्ही खावा. नाही वाटत ना आमचा पालक पनीर. नाही बघ, झालाय. आ.
ओ या, आधी नाश्ता करून घ्या, काढते सँडविच. मला नाही आवडत दुधाची चहा. हे आमची मॅडम साखर लई वतू राहिली आहे बघा, पाव किलो साखर एकदा खातात. आमच्या मॅडमला लई साखर लागते. हे घ्या तुमचं सँडविच. एक लावते सोनाली. म्हणा काही गिफ्ट देवाची तुम्हाला बर्थडे ना बेस आता. ए, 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 चोर. तू पर्स देवाची मन बर्थडे गिफ्ट. कच्चा पर्स? हाँ? ओर सारू तार सोबत चावून आगच. कत?
मार्केट में.
कोण से मार्केट में?
अरे,
मग रोज जाऊचो मार्केट में? पण ताकन तो मनीच छे. मारच मनीर मन गिफ्ट देची काही? हानू थोडी, तार सामुती गिफ्ट चावत मना. हा? तू कामे जायस नी? तो पचा अब मन तो गिफ्ट चावस. कोण दिला दिया? कोण? आयुष भाऊ? हा? आयुष भाऊ, ऊ भी तो कामेन जाय नी. <laughs> ऊ भी तो कामेन जाय नी. ऊ कते ती गिफ्ट दिया मना? Hello friends, welcome back to my channel. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझा एका नवीन आणि स्पेशल मस्तपैकी माझ्या वाढदिवसाच्या व्लॉगमध्ये. तर साधं सिम्पलच मी सेलिब्रेशन केलं होतं, ते पण माझं मूड नव्हतं खूप, माझं डोकं वगैरे पण खूप दुखत होतं, पण तन्वीची इच्छा होती की केक आणावा म्हणून साधं सिम्पल केक आणून आयुष, छुटकी आणि आम्ही असंच फक्त कापून घेतलेलं होतं, साधं सिम्पलसं असं, कारण की थोडंसं काहीतरी पैसे थोडंसं लागत आहे, तर ते तुम्हाला मी सांगेलच, पण पूर्ण झाल्यावरती सांगेल, कारण की अजून त्या अर्धच काम झालेलं आहे आमचं. तर झाल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवेन मी काय आहे ते बिग अचिव्हमेंट आमची. <laughs> बस आता प्रार्थना आहे की होऊ दे सगळं चांगलं बस. राते ना केक कोनी लाय, केक कोनी लाय, करन मम्मा केक लाई. आणि समोसा भी लाईचू. देख, समोसा भी लाईचू. तन्वी, तार फेवरेट, बाबूर फेवरेट समोसा. चल तू पहिले एक समोसा खाला आपण. काईच बाबू ये माई? <laughs> समोसा छ. ये माई समोसा छ ना, समोसा छेचा. बाबू, समोसा छेचा.
काई छ? ना समोसा छे चा. मेरे बादलों को, ए खुदा तू बोल दे तेरे बादलों को, मेरा यार. बाबू देख काई छ माई, देख काई छ, काई छ बाबू? हाँ? ना समोसा छे. देख, खूप गरम छ पण, हा. अँड मम्मा. चटणी छ नी काही. तो सुको चटणी चारो तो? अच्छा। अच्छा, रेड वाळो नी, सुको चटणी नी, उ लाईस कोनी मम्मा, सॉरी, नेक्स्ट टाइम लाई, ओके? ए लाई तो ना पाव. ये माई काई है, गेस कर. मार फेवरेट, जे नेहमी लावचू हाँ. बोल जल्दी. Sweet, sweet.
Laddu.
No, you are wrong. What is this? <laughs> देख, बाबूर फेवरेट, बाबूर अँड मम्मार. तोन चायनी जिलेबी? तू भी तो खाऊची, तू भी तो खाऊची, पण तार हात गंदा वच करन खास नी शाणी, है नी? मम्मार हातेती बराबर खायची, है ना, वो शाणी है ये. द बाबू, मम्मा दच. हा, बाबूरो समोसा. ई तार फेवरेट छ, तन्वीर छ. हा, मम्मा काढन दच मसाला, ओके. ए खुदा तू बोल दे तेरे बादलों को. काई किती मा?
बर्थडे पे हम बाहर होटल में जावा.
आज भावन उल्लू बना रही थी माँ. खाला है का? मॅडम बघा आमचे कसे खात आहे समोसा पावमध्ये भरून दाबून दाबून. खो. अंशु, खो रे तू.
काय कोण, काय कोण?
कतेती देख रही थी तू मना? अच्छा। अच्छा, वर पासवर्ड देख रही थी तू मोबाईल? चोर. हाँ, तू रातभर मोबाईल ची करन मोबाईल में पासवर्ड छ, ओके? चलो खाओ पटापट अब. बाबू खो रे.
या फ्रेंड्स, नाश्ता करायला. माझ्या बड्डेचा नाश्ता आहे स्पेशल. <laughs> घरातल्या घरात बड्डे आहे. गिफ्ट का है लेकिन केक खाने आया है बस. पता, गिफ्ट दे पहले. हाँ, तन्वी का भी गिफ्ट. तन्वी क्या दे रही है गिफ्ट मेरे को? बता, जल्दी जल्दी बताओ, क्या दे रहे हैं मेरे को गिफ्ट? है बहुत सियाने हैं दोनों के दोनों.
मैंने दिया ये बॉल.
अच्छा, ये बॉल. मैं क्या छोटी बच्ची हूँ क्या, बॉल के साथ मैं खेलूंगी?
जादू ये टीवी देख रहा दिया है गाइस.
मेरा ही फोन कहाँ है? इधर करना. टूट गया है, फूट गया है ये फोन. देख कितना पटक दिया है इसको, पूरा पटक दिया है. ए सोना, माझा बर्थडे गिफ्ट कुठं आहे? कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा बर्थडे आहे? माझा आहे. मग मला गिफ्ट? हा, तुझ्याकडे नाही आहे. मला तर पाहिजे गिफ्ट. माझा हॅपी बर्थडेचं केक खायला आले, गिफ्ट नाही आणलं मला. मला पाहिजे गिफ्ट. काय देशील? काय गिफ्ट देशील मला सांग. आयुष, ओए, गेस कर, मेरे केक पे नाम क्या होगा?
तन्वी.
क्या?
तन्वी.
बर्थडे मेरा है तो तन्वी क्यों होगा? गेस कर, सोचता जा.
अंशु.
क्या?
दिवांश.
ये फ्रिज बंद कर तो. आयुष, फ्रिज बंद कर. सोना, रिमोट बटा लिया, देख लिया तूने. अरे, मैंने उसको मम्मा बोला था. अंशु, नो. मैंने उसको मम्मा लिखने बोला था, उसने मम्मी लिख दिया. कोई बात नहीं, मेरी तन्वी मम्मा ही बोलती है ना मेरे को, इसके लिए मैंने मम्मा बोला था, उसने मम्मी कर दिया.
ये देखो, चाकू और दो कैंडल. 2 साल की है मौसी दो कैंडल.
मैं कितने साल की हूँ? 2 साल की.
कार्ड उठा.
इनको देखो भाई, इनको देखो, केक खाने के लिए सबके सब लगे पड़े हैं. साइड वा तन्वी, साइड वा.
मामी, सना मामी.
हमने खाया है और आज तन्वी की तरफ से है ये केक. ये तन्वी ने लाया है मेरे लिए केक, इसलिए इस पे मम्मा लिखा है ना? मैंने मम्मा बोला था, मम्मा, ए के जगह पे वाई कर दिया उसने, मम्मी. कहाँ है ए? येड़ा है क्या? मम्मा, M double M U double M, इधर ए चाहिए था, वाई. चलो, फैन बंद करते हैं, कैंडल जलाते हैं हम, केक कट करते हैं. लेकिन गिफ्ट चाहिए मेरे को, तो ही केक खाने को मिलेगा. क्या बता, देगा क्या? क्या बोल रही हूँ मैं? गिफ्ट चाहिए मुझे पहले. अंशु.
Happy birthday to you.
हा, बस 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 बस. सोनाबाई माझी किती छान छान बोलते, किती बोलतो. हा, थांब थांब, एक मिनिट, थोडा थोडा.
मला पण पाहिजे हे.
हा.
नाही हे.
हाँ, देते देते, थोड़ा तो खा. हाँ. ये देखो भाई, कोटाड़ा तोड़नी है. चल आजा आयुष, तुझे भी खिलाती हूँ. ले आयुष. ऐसे. काय लागते? डर लागते. मुंगीने डर लागते तुला? मुंगी खाईल का तुला ही मुंगी? बघ किती छोटूशी छोटूशी.
काकू, मुंगी दिसत आहे का नाही? काका ना, मुंगी नाही.
तुला मुंगीने काय लागते? हा, डर लागते. तुझा फेवरेट कार्टून कोणता आहे?
हे चिकू बंटी.
काय आहे? चिकू बंटी आणि
एक चिकू बंटी.
हा, थांब नी तन्वी. मोटलू पतलू, मोतलू पतलू. काय हे आता काय चालू आहे टीव्हीवर सांग बरं. ते काय चालू आहे? चिकू बंटू चालू आहे. तुझा फेवरेट आहे चिकू बंटी? हा, बघ कार्टून. खाते ती का खारीची स्पून है दिखो. Bad girl. Ayush first आ गया है. ये मेरी छुटकी, तो मेरी छुटकी है. रोने का काम करते बस. हाँ, ये लड़का, ये भी लड़का कुछ काम का नहीं है. सब लड़के लोग ऐसे ही होते हैं, बस रोने का काम करते हैं बचपन में. इसके लिए बड़े होके रोते ही नहीं कभी.
अरे, रोते नहीं, रोते.
बड़े होके रोते हैं? कौन रोता है?
ये देखो मैजिक.
हाँ, अंशु रोता है. अंशु बड़ा थोड़ी हो गया है.
मैजिक. ये देख, मैं हाथ से भी घुमा सकता हूँ.
ये सब लोग घुमा सकते हैं रे.
छान आहे केक, नाईस आहे. आवडलं तुला? मग आता दे माझं गिफ्ट दे. डोरेमॉन केक पाहिजे होता तुला? अच्छा, मी काय लिटल आहे का डोरेमॉन केक लावायला? तुला डोरेमॉनचा केक पाहिजे होता? अच्छा, चॉकलेटचा केक नाही आवडत तुला? मग कशाला खाल्ली? हे तर चॉकलेटचा होता.
डोरेमोन चॉकलेट ही तो होता है.
क्या बोल रहा है? क्या बोला? गरीबों का चॉकलेट का केक होता है.
डोरेमोन तो चॉकलेट केक.
हाँ, डोरेमोन भी तो चॉकलेट का होता है.
जो भी कैरेक्टर रहता है, वो केक में चॉकलेट का ही होता है.
ते कार्टून मध्ये हा मोटलू मोटलू पटलू आणि चिकू बंटी बघते. अच्छा.
हाय हाय होय होय, हाय हाय होय होय, हाय हाय होय होय, बदो बदी बदो बदी बदो बदी, अख लड़ी बदो बदी, मौका मिले कदी कदी, कल नहीं किसे ने वेखी, मजा लईए अज दा अज दा, हाय हाय होय होय, हाय हाय होय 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 होय। तेरे कोलों दिल लुकां इक वारी मंगना, हाय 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 होय होय होय, अख लड़ी।